ब्रॉड टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिकवर मी आपल्या सर्वांना आज सांगते नव दुर्गा नऊ दिवस नवरात्र होत का नाही होत का नाही तुमच्या घरात नसल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असताल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणेन माझ्या नव दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली नऊ दिवस त्या नवदुर्गेनी काय काय केलंय चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना बुध केले सारखा राक्षस सारखा राक्षस युगामध्ये आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते उभे राहत होते तस आता चुकीच्या बुद्धीतून चुकीच्या तोंडातून चुकीच्या निर्णयातून चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस धर्मवादाचे राक्षस म्हणून राजकारण करत असताना मी चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला दे आणि हार जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेला आहे कधी कधी आपत्तीमध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमचा मंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला एका गरीब पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघराला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंतीकडून पडताना दिसून खूप आनंद झालेला